पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी राज्य सरकार आणि मठ पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि लोकप्रतिनिधी व संबंधितांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. अजित पवार, चंद्रकांतदादा पाटील, गणेश नाईक तसेच हसन मुश्रीफ, गिरीश महाजन, प्रकाश आबिटकर या बैठकीत उपस्थित होते. तसेच नांदणी मठाच्या प्रतिनिधींसोबत प्रकाश आवाडे, राजू शेट्टी, सतेज पाटील, सदाभाऊ खोत, धैर्यशील माने आणि इतरही लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकार पूर्ण ताकदीने नांदणी मठासोबत असल्याचे सांगितल्याची माहिती मिळते आहे. 34 वर्षापासून माधुरी हत्तीण नांदणी मठात असून हत्तीण परत आली पाहिजे ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. मठाने एक याचिका दाखल करावी आणि त्यासोबतच राज्य सरकारसुद्धा एक याचिका दाखल करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरांसह राज्य सरकार एक टीम तयार करेल आणि तसेच सुप्रीम कोर्टात सांगेल. तिची निगा राखण्यासाठी राज्य सरकार आवश्यक ती सर्व मदत करेल. रेस्क्यू सेंटर, आहार याबाबत सुद्धा राज्य सरकार आपल्या याचिकेत सुप्रीम कोर्टाला आश्वस्त करेल. राज्य सरकार पूर्ण ताकदीने नांदणी मठाच्या सोबत असेल असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. राजू शेट्टी यांनी बैठकीत प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितले की पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेनं कशाप्रकारे बनाव करून सर्वच हत्ती वनताराकडे जाण्यासाठी प्रयत्न केले ते आम्ही कागदपत्रांसह दाखवून दिलं आहे. जर माधुरी शारीरिकदृष्ट्या फिट आहे या संदर्भात वेगवेगळे 8 रिपोर्ट्स असताना 48 तास प्रवास करून तिथे पोहोचल्यानंतर अनफिट कशी झाली, तिला संधिवात, फ्रॅक्चर कसे झाले याचं उत्तर शासनाने वनताराकडून घ्यावं अशी मागणी आम्ही केली आहे. पुढे त्यांनी सांगितले की Maharashtra शासनाने गडचिरोलीमधील हत्ती संगोपन केंद्र काही हत्ती वनतारात आहेत. ज्या पद्धतीने माधुरी हत्ती फिट आहे, हळूहळू सुधारत आहे, त्याचे व्हिज्युअल वनताराने प्रकाशित केले आहेत. त्याप्रकारे गडचिरोलीतून गेलेल्या हत्तींची अवस्था काय झाली याचीही चित्रफीत वनतारा प्रकाशित का करीत नाही? 2023 साली विट्यातून एक हत्ती वनतारा येथे गेला आहे, त्याचे व्हिडिओ बातमी बाहेर का येत नाही असे अनेक प्रश्न आम्ही विचारले आहेत. पेटा आणि वनतारा दोन्ही संशयाच्या भोवऱ्यात आहेत. खुद्द अजित पवारांनी देखील माझ्या माहितीप्रमाणे वनतारात गेलेले 3 ते 4 हत्ती हयात नाहीत असे सांगितले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच PANDHARIVARTA या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
याची माहिती घ्यावी लागेल. खोटा बनाव करून व्यवस्थेला वेठीस धरून प्रशासनाला वाकवून न्यायव्यवस्थेची दिशाभूल करून कशाप्रकारे Maharashtra तील आणि सीमाभागातील जे हत्ती नेले जात आहेत त्याच्या माध्यमातून धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा मोडीत काढण्याचा उद्योग सुरू आहे. त्यामुळे शासन काय करणार आहे हा प्रश्न आम्ही विचारला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी माधुरी हत्तीणीच्या निमित्ताने मठाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल केली जावी आणि सरकार त्याच्यात सहभागी होईल असं सांगितलं आहे. सर्वसामान्यांची भावना शासनाच्या माध्यमातून मांडू आणि यदाकदाचित हे जे पाळीव हत्ती आहेत त्यांच्यासाठी उपचाराची संवर्धनाची जबाबदार सरकारी घेईल ही न्यायप्रविष्ट बाब असून न्यायालयाकडे दाद मागत मठ आणि सरकार लढेल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे, असेही त्यांनी सांगितलं.